नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 28 मार्च भागामध्ये आनंदीचे टीचर सांगतात की आनंदी गेली. भावना म्हणते, गेली म्हणजे कुणाबरोबर गेली? ते म्हणतात, आधीच्या शिक्षकांनीच सोडलं आणि ज्या अर्थी त्यांनी सोडलं ते अर्थी तुमचे नातेवाईकच असतील. भावना म्हणते, अहो आनंदीला घेण्यासाठी रोज मीच येते आणि तुम्ही म्हणता नातेवाईक, तुम्ही विचारलं नाही का? ते म्हणतात, मॅडम मला नाही माहिती. आता भावनाला आनंदीची खूप काळजी वाटते. इकडे सिद्धूसोबत आनंदी खूप खुश असते. तो तिला फिरायला घेऊन जातो, फुगे घेऊन देतो, आईस्क्रीम खाऊ घालतो आणि अजून खूप काही. आणि म्हणतो, आनंदी आवडलं का? आनंदी म्हणते, हो काका मला खूप आवडलं आणि मी भावनाईला सांगेल ना तुम्ही खूप छान आहात. सिद्धू केसातून हात फिरवत म्हणतो, खरंच? जयंत सगळ्यांना घर दाखवत असतो. त्यासोबत जानू पण पहिल्यांदाच घर बघते. तिला फक्त किचन, हॉल आणि तिची बेडरूम माहिती असते आणि हे सगळं जयंत जाणून बुजून करत असतो. जयंत म्हणतो, आई हे टेरेस. जानू म्हणते, वाव किती सुंदर आहे ना, इथे किती मस्त वाटतं, मोकळी हवा आहे. हे ऐकून लक्ष्मीला आश्चर्य वाटतं. ती म्हणते, जानू हे तुझंच घर आहे ना, मग इतक्या दिवसात तू गच्चीवर नाही आलीस? जानूने जयंत घाबरतात. जयंत म्हणतो, काय नाही, इथे आल्यापासून जानू तिच्या परीक्षेत इतकी मग्न आहे ना की तिला टेरेस दाखवायची कधी वेळच नाही आली. हो ना जानू? पण जानू मात्र शॉकून बघत असते. जयंत पुन्हा विचारतो, हो ना जानू? जानू घाबरत म्हणते, हो हो हो. पण हे मात्र लक्ष्मीच्या ध्यानात येतं आणि तिला कळून चुकतं नक्कीच काहीतरी गडबड आहे. भावना आनंदीला सगळीकडे शोधत असते. काही बायका रस्त्याने चाललेल्या असतात. भावना त्यांना पण विचारते, माझी छोटी मुलगी कुठे सापडत नाही हो, तुम्ही बघितली का? त्या नाही म्हणून मान हलवतात. आता भावना सगळ्यांना फोटो दाखवते आणि सगळ्यांना विचारत असते, हे बघा ना, हा फोटो बघा ना, ही माझी मुलगी आहे, इथे आसपास कुठे दिसल्या का त्या? त्या बायका म्हणतात नाही. एक बाई छोट्या मुलीला घेऊन चाललेली असते. भावना पळत जाते आणि म्हणते, आनंदी. ती मुलगी मागे बघते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मला वाटलं माझी मुलगीच आहे. आता भावना खूप घाबरते आणि घरी येते. ती खूप रडायला लागते. वीणा म्हणते, भावना अगं काय झालं? भावना म्हणते, वहिनी आनंदी कुठेही सापडत नाही आहे, मला काय करावं तेच कळत नाही, माझं डोकंच चालत नाही, काय करू मी आता? तेवढ्या सिद्धूचा आवाज येतो, आनंदी आलो आपण घरी. आनंदी आनंदात म्हणते, हे. तो आता कड्यावरून आनंदीला खाली ठेवतो. भावना म्हणते, आनंदी, आणि घट्ट मिठी मारते. ते आता सिद्धूकडे बघते, त्याला काही विचारत नाही, मागे पुढे न बघता त्याच्या कानाखाली मारते. आता मात्र सिद्धूच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला काय वाटतं, हा भावनाचा अतिरेक आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.